स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांच्या अठ्ठावन्नाव्या आत्मार्पण दिनानिमित्त स्मारकामध्ये अभिवादन. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या अठ्ठावन्नाव्या आत्मार्पण दिनानिमित्त भगूरच्या जन्मस्थान स्मारकात सावरकर प्रेमी, विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी यांनी सावरकरांच्या स्मृतीस भावपूर्ण अभिवादन केले. नाशिकच्या बागेश्री वाद्यवृंदातर्फे सावरकरांच्या काव्यरचना, देशभक्तीपर गीतांचे सादरीकरण करून सांगीतिक आदरांजली अर्पण करण्यात आली. ज्योती भागवत यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांची रांगोळीतून प्रतिमा साकारून कलेतून अभिवादन केले. सकाळी सावरकरवाड्यात स्मारकाच्या वतीने एकनाथराव शेटे, स्मारकाचे व्यवस्थापक मनोज कुवर, भूषण कापसे यांनी सावरकर जन्मखोलीतील अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विधिवत पूजन केले. नाशिक येथील बागेश्री वाद्यवृंदाच्या गायक कलाकारांनी सावरकर यांनी रचलेले विविध गीते ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला, जयस्तुते जयस्तुते, शतजन्म शोधितांना तसेच अभंग, पोवाडे, आरती गायन सादर करून संगीतमय आदरांजली वाहिली. यामध्ये कलाकार चारुदत्त दीक्षित, राजेंद्र सराफ, मनीषा इनामदार, माधुरी गडाख, वृषाली घोलप, दीपक दीक्षित आदींनी सादरीकरण केले. याप्रसंगी मृत्युंजय कापसे, जितेंद्र भावसार, प्रताप गायकवाड, खंडेराव खैरनार आदी उपस्थित होते. स्वातंत्र्यवीर सावरकर समूहाच्या वतीने जनकल्याण रक्तपेढीच्या सौजन्याने आयोजित रक्तदान शिबिरात तीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. शिबिर यशस्वीतेसाठी प्रशांत लोया, योगेश बुरके, ओंकार आव्हाड, दीपक गायकवाड, संभाजी देशमुख, सुनील जोरे, खंडू रामगडे, गणेश राठोड, सुभाष पुजारी, विजय घोडेकर आदी प्रयत्नशील होते. सावरकर स्मारकात सावरकर जयंती उत्सव समितीचे सदस्य प्रताप पवार, अशोक मोजाड, किशोर खर्डे, प्रशांत कापसे आदींसह मंगेश मरकड, समाजसेवक कैलास भोर, पत्रकार प्रमोद रहाणे, विलास भालेराव, सुभाष कांडेकर, प्रशांत दिवंते, भाजपचे ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी, जिल्हाध्यक्ष सुनील बच्चाव, डॉक्टर राजश्री अहिरराव, तनुजा घोलप, तानाजी भोर, प्रसाद अडके, जीवन गायकवाड, निलेश आसे, शरद कासार, विलास कुलकर्णी, शिरीष पाठक, नचिकेत महाजन आदींनी सावरकरांच्या स्मृतीस आदरांजली अर्पण केली. त्याचप्रमाणे भोसला मिलिटरी स्कूल नाशिक, लोकमान्य विद्यालय नाशिक, नूतन प्राथमिक विद्यामंदिर भगूरच्या विद्यार्थ्यांनी स्मारकास भेट देऊन स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मृतीस आदरांजली अर्पण केली. दरम्यान स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अठ्ठावन्नवा आत्मार्पण दिन आज असताना स्वातंत्र्यवीर सावरकर जन्मभूमी भगूरपासून अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर देवळाली रेल्वे स्थानकाच्या पुनर्विकास कामाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी आलेले रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे तसेच भारतीय पुरातत्व विभागाचे नाशिक येथील अधिकारी यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकाकडे पाठ फिरवल्याने सावरकर प्रेमींनी नाराजी व्यक्त केली. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, भगूर, नाशिक.